आईला मला पहिले जाऊ दे व्हिडिओ मध्ये. रोज बघतोय, कारण की तू लय लांबच्या हात करीत होती. हा. कार बस photo, car bus photo. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे गाईज. चला आज चाललं आपण खडुशी गावामध्ये केळंबा आईच्या दर्शनाला. आणि चला दरवर्षी जातो आपण, तुम्ही दरवर्षी आपला ब्लॉग बघताच. या वर्षी आपण जाम मजा करून मस्त नाचू पण फिट नाचू. पाचशे एक रुपयाची पावती पण फारो. चला देवीच्या आशीर्वादाने भरपूर काही आपल्याला भेटतोय, त्याच्यामध्येच आपण खुश राहायचा. तर चला आज माझ्यासोबत कोण कोण आहे कोण कोण नाही ते नक्की तुम्हाला दाखवणार आहे ब्लॉगमध्ये. तर चला आजचा ब्लॉग बघण्यासाठी असेच तुम्ही कंटिन्यू राहा आणि सर्वांना गुड मॉर्निंग. चला तर गाईस, चला आता आपण आपल्या गाडीला धुवू मस्तपैकी, कारण की आता आपण तर आंघोळ केली, आता आपल्या गाडीची बी आंघोळ करू दे. बरेच दिवस झाले तिची आंघोळ नसेल केली मी. हे बघा गाडीला आता धुवायला आणले. क्या बोलताय भाई, डेंजर आहे ह्यो. जाता येताना नुसता आवाज देत, जाता येताना नुसता आवाज देत असतोय. तर चला आपल्या ब्लॉग मध्ये तुम्ही असेच कंटिन्यू. चला गाईस मस्त की गाडी धुवली बघा, एकदम टकाटक धुवली. ए अरे जीजाजी पूछ रहा था तेरे को, वो क्या कर रहा है? बोला गाड़ी धो रहा है अभी. तूने देख इधर पानी नहीं मारा अच्छा सा. अरे हो ते साफच केली डायरेक्ट त्यांनी. तर मस्त आपली लाल परी कशी चमकते बघा, एकदम टकाटक चमकते, टकाटक लाल परी चमकते आपली. आता ब्लॅक परी येईल, ब्लॅक परी कमिंग सून, ब्लॅक परी. तर चला जाऊ आता आपण महाराजा चहा प्यायला. चला गाईस एक घंटा झाला आपला मित्र आपली इथं वाट बघतो महाराजा चहा. किती किती चहा पिला? नाही का गेलं पबजी.
काय करू, अर्धा तास आलो आधी.
तर चला गाईस आता आपण पण पिणार आहे इथे चहा, मस्तपैकी चहा पितो आणि चहा घेतो आणि निघतो. हो चहा पिता थांब मी का. चला गाईस कवरा चहा पितो बघ, एक दोन तीन चार. <laughs> मस्त पाव पण घेतला आता खायला. मस्त जागच मस्का पाव खाता, मस्का पाव खाता आम्ही, मस्का पाव आहे बघा. चला तर गाईस आता आम्ही आलेलो आहे. बाबा तुम्ही तर मोठे ग्रे ग्रेच बनवून आले डायरेक्ट दोघी बिन. अरे यो ऍडिडास खरं <laughs> का माहिती आवाज ऐकला असेल त्यांनी. अरे क्या गिरे खुशबू, खुशबू आजा, दादा ने तेरे को बुलाया है प्यार से. हाँ प्यार से बुलाया खुशबू ने, खुशबू को चल बैठ इधर.
लक्ष्मी कुठे?
हाँ
लक्ष्मी कोण आहे?
ई हाँ खुशबू को लेके जा रहा है साथ में. <laughs> वेदिका बा खुशबू. हा चला गाईस, चाललो आता आम्ही केलामा देवीचं दर्शन घ्यायला खडोशी गावामध्ये. बघा आज आमची जोडी इकडेशी ना, आज आमची तिघांची जोडी इकडेशी ना, म्हणजे आज पूर्ण जिम शांत असेल ना.
जोरी भेटली, जोरी भेटली.
<laughs> आठवण करीत असतील पोरा बर की आज
हे शुभम सर फोन केलता ना तुला?
गोंगाट कमी आहे का जिम मध्ये. तर चला गाईस, हे बघा याला भाऊजा का बोलता, तरी आमचे फुलचंद नानाची पोर <laughs> त्याच्या मुलाला भाऊजा बोलता मी. तर चला आता आम्ही जिम मध्ये तिघ एकत्र जिम करीत असतो. बाकी शाळांचे पोरा हो, तुम्ही कुठले रे? पालीच ग बाई. यो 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 तुमचा माणूस इकडे हरवले कोलेगावला. <laughs> यो कोलेगावला हरवले ग, कोलेगावला हरवले यो. तिकडे लुटमारी चालू बघा, लुटमारी चालू. बिन फुकट फसवतात पोरांना, बिन फुकट फसवतात. तो बघ घाबरला तो, त्याने ठेवला आतमध्ये ठेवला वाटत. <laughs> ए ये ना इकडे ये. आता त्यांनी हेल्मेट घेतले तरी त्याला पकडले. ते गरज आहे ग. हा काय वाचता बाकी कसा कसा याने लगे केसा विसा मारायला येतली यांनी. कुठले झालं जाता तुम्ही? इथंच जाता ग? ते ते बघ कसं तिकडे लुटमारी करतात.
गावासाठी रिक्षा तरी ठेव ना एक पोरांना जायला.
ए ठेव रे रिक्षा ठेव ना.
हे गाडी मी त्यांना सोडून येता.
सोडून येत.
येतं का चालू जा.
हे गाव सोडायला.
अरे चला गाईस, तर आता आपली गँग भेटलेली आहे आपल्याला. हे बघा खाली काही करा ना रे बाई, बुटा नवीन. <laughs> ये बाई नवीन बुटा चोरीला जातील एवढं लक्षात ठेव. ए चोरीला जातील का नाही? पण जाऊ दे भाऊ झाले ड्रेसिंग मारायला लागला रे तू, ड्रेसिंग बिसिंग मारायला लागला झाले.
पोलीस बनून आलास.
नाही नाही ऍक्च्युली विषय काय माहित आहे का, देवी ठिकाणी जायचं असतं असंच कपडे घालून जायचं.
बरोबर आहे. तुला तू कोणाला ऐकशील का ड्रेसिंग मारायला?
अरे आता लास्टच्या दिवसाला आणले बघ बाई कसा काम आहे.
अं, गाईज आता याचा साखरपुडा होणार आहे एक आठवड्यात, तर वाईट वाईट चालू केले त्याने.
<laughs> ए साखर. चला गाईस, आपण दोन गाड्या आणल्या, तीन गाड्या आहेत. एक आपली लाल परी इथे दादाची आहे आणि उमेश कोहलीची गाडी कुठे गेली का माहिती नाही मला. एली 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 बघा उमेश कोहलीची गाडी बी एली बघा. यो बा कुठं पालू ना कुठं नाही, कुठं पालू ना कुठं नाही. अरे घेरबीर टकशील ना माझी गाडीला ठोकशील. यो नमाज पारायला लागला. <laughs> इकडे बघ वेदिका, यो नमाज पडत. चला उतरा उतरा. चला तर काय झाले आता आम्ही नाश्ता करायला गेल्या वर्षी पण इथं झालतो आणि इथं झाले बघ. मोठा भाऊच कुठे आहे? येतो काय? चला इथे नाश्ता करा. याई बघ लगे ग्रेड ए करून आल्या, ग्रेड ए इकडे बघा. आणि इकडे आमचा ब्लॅक डे. भावाच पण भावानी खर्च केले बघ पोऱ्या काहीतरी.
हे पण उमेद, तुला एक बोलू ग, खतरा बघ देव.
रामदास सगळे. हा
हे मुका नाहीये, हे चांगला चुका यो, चुका यो, चुका दादा. यो मुका बोलतो आपण ना, मुका नाही, चांगला चुका यो. अरे ए असं चॅटिंग करतो ना पोरींचे बाई, खतरनाक यो.
गणपती बाप्पा येतो, गणपती बाप्पा. कोण नाही रे भाई.
उम्यादा, तुझा माणूस असला म्हणून तू त्याची बाजू नको जाव. मी खुद पकडता त्याला, खुद पकडले त्याला.
हा
हा खुद मैंने पकड़ा है उसको. हाँ खुद पकड़ा है और तू बकरा है, समझा?
सांग कोणला कोणत्या शिकत होतास?
नक्की
अरे
तो <laughs> बघला गे, बघला गेला ना कबूल.
हा कोणत्या शिकत होतास भाई? मार खायला नको लावू.
ए ऐक ना, पोर समोर समोर ना, तिथूनच चॅटिंग करतो पोरीचे. हा नाव बिव नको जाऊ आता कोणचा,
नाव नको घेऊ, ते नाव सगळं टाकीन.
नाव नको घेऊ बाई, मी नाव सगळ्यात टाकतो.
व्हिडिओ पण नको टाकू.
<laughs> व्हिडिओ बी नको टाकू बोलत.
चलो बाय.
चला गाईस, बघा याची आई आली ना,
हो
ही बायको माझी.
तेच मला वाटलं म्हणून ब्लॉग चालू केला. लग्नाला तर यायला जमला नाही आम्हाला, <laughs> लग्नाला यायला काहीच जमला नाही याचे, आणि आमंत्रण पण केलं आम्हाला का ये म्हणून, तर जमला नाही. आता यायला नाश्ता करायला. हे बघ त्याची बायको, जा जा तिकडे जा जा जा. ब्लॉग लग्नाला तर नाही आलो असं तरी ब्लॉग मध्ये दिसाल. <laughs> बाकी कसं आहेत तुम्ही? मजेत ना?
फक्त तुम्ही यायला भेटला नाही, पण आता नक्की नेक्स्ट टाइम यायला लागेल.
नेक्स्ट टाइम नक्की नक्की. आता यो ना कवर आता
आता लग्न आहे तेव्हा आता आधी करायचं आहे, बघू आता कसा डिसेंबर मध्ये प्लॅनिंग आहे.
अजून पोर बघली नाही ना?
पोर बघितले,
बघितले
पोर बीर बघितलं सगळ्या काय
खरं पेट्रोलचे पैसे वाचवलं वाटतं तुम्ही फेऱ्या मारायचं. ए उमेदा जमला बाईचा, याचा बी जमला, जमला याचा बिन. मग आता हल्दीला यायला लागेल, याचे तरी यायला लागेल आता.
शंभर टक्के.
याचे येऊ आम्ही शंभर टक्के येऊ, डिसेंबरला असेल तर शंभर टक्के येऊ.
घरी आला तर बरं होईल. शंभर टक्के शंभर.
गाईस आता जोपर्यंत आम्ही मी याच्या सोबत आहो तोपर्यंत असंच राहणार, तो वरती मान करणारच नाही. वरती मान केली यांनी तर याचे इंजेक्शनच देत आहो. घरांलाही मोबाईल घेत असणार तो. हा मोबाईल घेत मस्ती करत, करशील का मस्ती? इकडं बघ ना आता, इकडं बघ, जाऊ का चिमटा, इकडं बघ ना. ए चला गाईस, नाश्ता वगैरे केला. चहा भाई एक नंबर होता, <laughs> जबरदस्त. वडापाव पण भारी होता. उमेद काय बोलतो?
गरम गरम वडापाव, गरम गरम वडापाव. आणि आपल्याला नेहमीच हा भाई सपोर्ट नाही, एकदम फ्री मध्ये.
आणि गरम गरम <laughs>
आपल्या भावासारखं भाऊ.
हो हो, भावासारखा. पैसेच घेत नाही बाई, पैसेच घेत नाही.
दरवर्षीप्रमाणे. हा, पैसेच घेत नाही.
पुढच्या टायमिंगला यायचंच नाही.
नाही नाही, असं काय नाही. मी तर भाऊ कशाला बोलत मग?
अरे पण तरी पण थोडं तरी काहीतरी खर्चाचं वगैरे घ्यायला पाहिजे ना. Thank you हो, thank you bye, thank you.
नक्कीच याला.
चला चल, भेटू नक्की आता.
चल नक्कीच.
आई चला, भेटू आता नक्की.
आला तर घरी गेला तर बरं.
दुकान दुकान कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला?
हा
खरोशी गावाच्या समोर ना, अपोजिटला.
हा, अपोजिटला आई एकविरा.
दाखव रे, आई एकविरा
पेट्रोल पंपात एच पी पेट्रोल पंप.
हे बघा, यो पेट्रोल पंप, पेट्रोल पंप आणि आपला दुकान इथे समोरच आहे बघा.
पेट्रोल पंपाच्या समोर.
बॅनर दाखवतो ना, बॅनर बॅनर. चला गाईस, तुम्हाला जर नाश्ता करायचा असेल ना तर या नक्की, इथे जबरदस्त नाश्ता असतं. आणि हे बघा, हा त्यांचा बॅनर आहे बघा, तो बॅनर. या इथं गाड्या पार्किंगला, हे समोर पेट्रोल पंप, हे पेट्रोल पंपचे समोरच आहे बघा. तर चला आता आमचा नाश्ता करून झालेला, आता जातो आपण आईच्या दर्शनाला. चला गाईस, आता गाडी आवरे लांब पार्किंगला लावले ना, का जामच लांब लावले पार्किंगला, कारण की ना तो पण रस्ता जाम झालाय आणि यो मागच्या साईडून रस्ता होता तो पण पूर्ण जाम झालाय. आणि आता आमची गँग येते असते असते चालत चालत, आता काय करू शकत नाही आपण.
इथे मी टेकली असती
कुठे सीन इथं ना?
इथं मग आरामान रेली असती.
हो ना, रेलीच ती इथे सीन आरामात रेलीच ती. चला गाईज, आता तुम्हाला काहीतरी मी दाखवता, काय दाखवता तुम्ही बघू शकता. इकडे बघा, आता देवीच्या दर्शनाला चालल्या, तरी बी यो काही डोलं उघडाचं नाव ना, जे डोल्यानं हात दिले कॅमेरा आलो डोल्याने. इकडे बघा, ही गँग बघा कशी ग्रे कलर होतो, जोरान काम आज. हा आज लय जोरान काम आहे. हा दादा कुठपर्यंत करीव या असा मग आरामात आलीस ती गाडी.
हे गाडी आली असते आपल्या इकडे, मग तुम्ही का मागे फिरवली मग?
तर चला, आपल्या फॅन लोकांचं दर्शन व्हायला लागला, जाम बरं वाटतं. एवढ्या जणांचा प्रेम भेटतं ना, असं प्रेम बघून ना जाम भारी वाटतं. पण काय करणार, जे असतात ना अं, नासके कांदे, ते नासके कांद्यांना कसं कोणच्या घरामध्ये वाद निर्माण करायचा, कुठे कसं नाव खराब करायचा ते त्यांना बरोबर दिसतं. पण किती दिवस असं तुम्ही वाद निर्माण करणार आहात आणि किती दिवस माझ्या नावाची बदनामी करणार आहे? तुमचा कार्यक्रम करतो मी लवकरच, टेन्शन घेऊच नका. कारण की तुमच्या इन्स्टाच्या आय डीवरून एवढ्या लोकांना घाणघाण कमेंट करतात, एवढं नाव मेन्शन करतात, बिन फुकट माझं नाव खराब करायला घेतले. घ्या, मला याच्याबद्दल काही वांधा नाही. जेवढा तुम्ही नाव खराब केला तेवढे मना गाणी भेटले, एवढा तुम्ही लक्षात ठेवा. आणि मला एकच बोलायचा का, तुमच्या सर्व इन्स्टाच्या आयडियाच्या जेवढ्या पण आयडियावरून घाणघाण कमेंट येतात त्या आयडिया मी पोलीस स्टेशनला दिलेल्या आहेत. आता बाकी तुमचा तुम्ही बघा पुढे काय होईल, आम्हाला काय करायचं ना ते आम्ही बघतो आता. चला तर काय, आता आपली जी इन्स्टा युट्यूब फॅमिली थांबले इथे, मगाचपासून हात करता. हाय कसे आहात सगळे जण? व्हिडिओ बघता ना? झाला दर्शन झाला? पण या आईला मला पहिले जाऊ दे व्हिडिओ मध्ये. रोज बघतोय कारण की तू लय लांबच्याच हात करीत होती. हा, अख्खी पब्लिक मध्ये तूच दिसलीस मला. या आजीच्या नाती बघा. या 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 फोटो काढूया. चला दरवर्षी प्रमाणे पहिला दर्शन इथे घ्यायचा. हा चला, सुरुवात झालेली इथून आता आमची.
धन्यवाद दादा, तुम्ही आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. धन्यवाद
नक्कीच नक्कीच, दरवर्षी प्रमाणे आम्ही येतो आणि दरवर्षी प्रमाणे इथेच दर्शन घेतो आणि तिकडे निघतो.
धन्यवाद धन्यवाद.
चला.
या सँडी भाऊ, धन्यवाद तुमचा आहे.
आंब्या
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तुम्ही आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली सँडी भाऊ, त्याबद्दल तुमचे पुन्हा पुन्हा हार्दिक स्वागत. तुम्ही आता पुढे जा. स्वयंसेवक आहे त्यांना त्याचा मास वगैरे
हा घे ना, व्हिडिओ वाढला का तुला? चला गाईच, आता आपली जी भेट झालेली आहे भाई, किती वर्षांनी झाली? दोन ना आता?
दोन वर्षां झाले.
दोन वर्षां गाईच आपली भेट झालेली आहे. मित्र रातचे पार्टीला गेल्या फोन करते तेव्हा तुला आठवण येतो नाही का? हा हा
नाही नाही, आमची पण येते, पण आता सध्या आता धावपळीमुळे जरा आमची पण कामं असतात. आता नवरात्रीमध्ये आमची भेट होते दरवर्षी.
बरोबर. हा दरवर्षी. गेल्या वर्षी नाही झाली?
हा, गेल्या वर्षी बिझी होतो जरा.
गेल्या वर्षी बिझी होता.
हा, काम चालूच असतात ना इकडे तिकडे.
का त्यात काम पाहिजे नाही, कामा नसली तर पोट नाही भरणार आपला.
मग काम पाहिजे, नाही तर खेळ खलास.
खेळ खलास. तर चला गायचं पाळणं बिलणं आहेत, पण पाळणं सगळं ओलं झालं असतील आता.
आवाज के
सगळा जंग लागेल वाटतं पॅन्डीना <laughs> पाण्यात बसल्यावर.
पाळण्यावाल्यांना पाणी
के वर तर पाहिजे.
उमेद एक आवाज दे.
काय पांगरी पांगरी
चला
Chinese, veg Chinese.
Chinese Chinese.
Veg fry rice.
ए मुलट्या घे, रताली बिताली घे भाऊ. काय रे? हा रताली घे.
काय रताली नंतर
<laughs> नंतर वहिनीने सांगितलं रताली घे रताली. मी काय म्हणता अजून काय?
एक वळे.
चला चला आता आपण मस्त दर्शन जाऊ. चला पोहोचलो आता कमानी जवळ. चला तर काहीच कमानीवर पोहोचलो आपण. कमानीवर पोहोचलो पण गर्दी बघा किती आहे. असंच गर्दी आहे, लय गर्दी म्हणजे लय गर्दी आहे. बाकी आता इथून आम्ही एक व्हिडिओ करत आहोत. अरे दोन दोन मोबाईल.
थोडी गर्दी झालेली आहे. जो तो येतोय तो सॅमी जवळच थांबतोय आणि फोटो काढतोय.
अरे बसाला मागताना पाट गो, अरे बसाला मागताना ताट गो, अरे बा बाया भुकल्यान गो. सॅमी तू खपलास आज, तुला येणार. सॅमीला बोलवतान पण सॅमी काय जात नाहीये, कारण का सॅमी फोटो काढून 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 कंटाळलेला आहे. मला वाटते शंभरच्या वरती फोटो झालेले आहेत, अजून वरती जावायचं आहे. अं, मला वाटते गेटवरच एवढा जर हे झालाय. सॅमी तू खपलास आज. मला वाटते आपण वरती नाही जायचो, नाही जावायचो आपण वरती असं मला वाटतंय. आपल्याला खालीच राहावं लागेल असं. चला चला चला, एकदाची सुटका झालेली आहे. चला चला पटापट चला, कंटाळलेत लोक. सॅमी कंटाळलेला आहे अक्षरशः, चेहरा पण उतरलेला दिसतोय त्याचा, पूर्ण चेहरा डल झालेला वाटतंय मला. भरपूर फोटो काढलेत, काय करायचं काय नाही समजत नाही त्याला. अरे फोटो कोण काढतोय? मी व्हिडिओ काढतोय. दोन मोबाईल हातात आहेत. ए घे फोटो काढ, ए फोटो काढ, उमे फोटो काढ. दोन दोन मोबाईल हातात आहेत, तिसरा मोबाईल कुठं हातात धरू? इधर भी सैमी है, उधर भी सैमी है, देखो सबके इधर सैमी है, सैमी है, सैमी है.
माणूस कटाळलेला आहे अक्षरशः. अरे चला रे पोरानू. हे सॅमिया चल र, सांगते का कधी टाइम होईल? सॅमी रात्र होईल, रात्र होईल आपल्याला, रात्र बाबा. ए रात्र होईल र बाबा, चल आवरा टाइम. व्हिडिओ काढून दमलुई, आवरे व्हिडिओ झाले. चल र, कार बस फोटो, कार बस फोटो. नाचा नाचा बाबू नाच, बाबू नाच, बाबू नाच. या डांगरा टिकर डांगरा टिकर डांगरा टिकर डांगरा टिकर डांगरा टिकर डांगरा टिकर डांगरा टिकर. व्ही I P entry बघा, सॅमीच्या सोबत सॅमीची टीम, युके प्रोडक्शनची टीम सर्व सोबत आलेले आहेत. आणि याला बोलतात व्ही I P entry. कुठून पण आणलाय पण आणलाय, लाईनीला लागायपेक्षा इथे बरं आहे. इथे पार्टी पण येतात, आमचीच टीम आहे. चला चला चला, व्ही I P Darshan, V I P दर्शन पाठवून डायरेक्ट. आया आया आया, इथं दमलो. चला चला, फायनली देवलाजवळ आलेलो आहोत आम्ही, कारण व्ही I P दर्शन हे सहजासहजी कोणाला भेटत नाहीये. दमलास?
कुठे? हा.
हा
हेच निघलाय.
सॅमी पाठी बघ.
दमलो भरशील हा, जास्त नाही.
बस बस भरशील, जास्त नको घेऊ.
चला गाईस, आपण पोहोचलो आता मंदिरामध्ये आणि मंदिराच्या इथे खाली आहो. आता जाऊ थोड्या वेळाने वरती दर्शनाला, कारण की आपली अर्धी पब्लिक मागे आणि आम्ही पुढे आल्या. कसा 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 <laughs> तिथं माईक मध्ये बोलतो ना, उलट भारी.
हॅलो, भाविकांना सूचना असेल, डीजे एक तास तरी बंद राहील. कृपया मंदिरातील गर्दी कमी करून घ्यायची आहे. पुढील येणाऱ्या भाविक भक्तांना संधी द्या आणि डीजे समोरील स्वामी पुढं. हॅलो, मंदिरातील गर्दी कमी करून घ्यायची आहे. भाविकांना निम विनम्र विनंती असेल, आपल्या लहान मुलांचा हात कोणी सोडू नका आणि आपल्या महिला स्वयंसेवक मंदिराची साफसफाई करून घ्यायची आहे. महिला स्वयंसेवक कृपया मंदिराची साफसफाई करून घ्या आणि भाविकांना सूचना असेल.
या कुटुंबीय आपली इथं वाट पाहत आहे. मी आताच म्हटलं की या माऊलीच्या दरबारात आपली व्यक्ती वा वस्तू सापडायला काही क्षणाचा अवधी लागतो, पण ते माऊलीच्या कृपेने ते नक्कीच सापडतात. त्यांना आताच मी अनाउन्समेंट केलं, आपल्या वयोवृद्ध माऊली आहे ते वाट पाहत असतात, त्यांचे सदस्य त्यांना येऊन भेटलेले आहेत.
कपाटीला लावता तू.
ही आपल्या मायनाचा माऊलीचा खरंच महिमा आणि कीर्ती. बोला आई केळंबा माऊलीचा. अनंत पवार यांच्या.
सकाळपासून कोणतरी सोडून देत आहे, त्याच्यामुळे तिकडे लोक गाठून होते, एकाच गाडी पास होते, तरी त्या भाविक भक्तांनी आपली गाडी.
काय मला रे बेकार. फायनली गाईज बाहेर निघलो, कसा तरी जाम बरा वाटला, आवरा बरा वाटला, बाहेर निघलो. हा या या. <laughs> हो हो हो, काय काय घेतले बाबा? रताली विताली घेतले नाही यांनी, पिशव्या धरायला तुला आणले. <laughs> तर चला गाईज, भरपूर आपली फ्रेंड्स लोक येतात. या या या. कसं वाटलं तुम्हाला?
नक्की नक्की. तर चला आता आम्ही चाललो. इकडे बघा सर्व मांडलेलं आहे इथे. बघा रताली बायकारी जाम डेंजर. ये बा ये बा ये बा, भाजी बिजी सगळी गावठी भाजी, गावठी भाजी, गावठी भाजी. या इंग्लिश आहे, या इंग्लिश आहे. हे बघ गावठी भाजी, गावठी भाजी. चला तर गाईस आता आम्ही चाललो घरी. आता आम्हाला कोण कोण टाकून दिले ते आम्हाला माहिती नाही.
धर पिशव्या धर माझा.
पिशव्या. चला गाईस तर आता एक गाडी इथेशी ना, एक गाडी भेटली. असते असते दर्शन झाला, मजा आली ना?
असते असते ब- भेटेल गाड्या सर्व. चला बाय बाय. मस्त नेहमीप्रमाणे दरवर्षी मजा येते.
पण जास्त पण जास्त डीजे नाही वाजला या वर्षी नाचाला.
हा, फक्त दोन मिनिटं वाजवायचं आणि एक तास बंद.
एक तास, हा.
हात हात पुढे गेलाय हो. चला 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 भेटू कारल्याचे डोंगरा, कारल्याचे डोंगरा, कारल्याचे डोंगरा, जाऊया आई एकवीरेला भेटायला.
चल बाय. उद्याचा काय?
चला गाईस तर आता इथेशी
सांगा नी.
अरे त्याच्यावर आहे ना, आपला काही नाही.
माझ्यावर नाही, आठ वाजता काही नऊ वाजता काही बी करून निघायचं.
मग
नऊ वाजता काही बी करून.
बोलत होतो
ए नऊ वाजता बरोबर आहे का ना? नऊ वाजता काही बी करून नाही
कलंबोलीला भेटा, कलंबोलीला.
चालल.
कलंबोलीशीच जाऊ चल आपण मग.
वर्षी जाऊ डायरेक्ट.
टाकून येता काय?
ए आवे आवेशी जाऊया ना मग, आम्ही तिथूनच चढणार आहे ना आपण पण. तू पण तिथून चढ, ब्रिजच्या खाली थांब, वाट बघत.
हा, मग तिथं थांबतोय आम्ही.
हं?
चला गाईच आता किती वाजल्यान? साडेआठ वाजल्यान. साडेआठ वाजला आम्हाला घरी पोचायला. चला आता हे यांचे गाडीन जातील, आपण आपली गाडीन जाणार.
चला भेटू सोमवारी नाही तर उद्या भेटू.
चला मा सोमवारी भेटायचं का डायरेक्ट आता?
उद्या टाइम असेल तर आपण जाऊ.
चालेल चल, उद्याचा कसा कधी बघा. चलो बाय बाय. <laughs> तर चला तर आपण बसू आपल्या गाडीमध्ये आणि निघू आपल्या घरी.